ईएसआयसी योजनेची वेतन मर्यादा 35 हजार करावी, धनंजय महाडिक यांची संसदेत मागणी. जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण मिळण्यासाठी सकारात्मक पाऊल उचलण्याचं आवाहन.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक यांनी कर्मचारी राज्य विमा योजनेच्या ईएसआयसी वेतन पात्रता मर्यादेत वाढ करण्याची ठाम मागणी केली. सध्या या योजनेचा लाभ फक्त 21,000 रुपये मासिक वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच मिळतो. मात्र सध्याच्या महागाई आणि बदलत्या आर्थिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ही मर्यादा वाढवून ती 35,000 रुपये प्रति महिना करावी, अशी मागणी त्यांनी संसदेत केली. ईएसआयसी योजनेतून संघटित क्षेत्रातील कामगारांना आजारपण, अपंगत्व, मातृत्व आणि इतर आपत्कालीन स्थितीत आर्थिक आधार मिळतो. मात्र 21 हजारांची वेतन मर्यादा ही खूपच कमी असल्याने अनेक कामगार या योजनेपासून वंचित राहतात. त्यामुळे ही मर्यादा वाढवणे अत्यावश्यक असल्याचे महाडिक यांनी निदर्शनास आणून दिले. त्यांनी संसदेत सांगितले की सध्या देशात सुमारे 3 कोटी 42 लाख कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय मिळून 13 कोटी 30 लाख नागरिक या योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु जर ही मर्यादा 35 हजारांपर्यंत वाढवली गेली तर सरकारचे कामगार कल्याणाचे धोरण अधिक व्यापक आणि समावेशक होईल. या मागणीमुळे केंद्र सरकार आणि ईएसआयसी बोर्डाने कामगार हित लक्षात घेऊन सकारात्मक भूमिका घ्यावी आणि लवकरच सुधारित धोरण जाहीर करावे, अशी अपेक्षा महाडिक यांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.